श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विचार न करता कुठल्याही गोष्टीला होकार देऊ नकोस. तुला पटत नसेल तर नकारही देऊ शकतोस, काही बिघडत नाही. बाळा, हा संसार, ही सृष्टी दुःखदायी नाही. यात माणसांच्या विचारावर ते ठरते. जसे घराला घरपण तिथल्या राहणाऱ्या माणसावर ठरते. कोळशाच्या खाणीत गेल्यावर त्याचा रंग लागतो, तसेच कर्म केले की कर्मफळाचा रंग लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश खास तुझ्यासाठी मी घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुझ्या जीवनाचे काही गुपित गोष्टी सांगणार आहे. ते तू माहीत करून घेणे खूप आवश्यक आणि महत्त्वपूर्ण आहे. आज मी तुला तो आशीर्वाद देणार आहे ज्याची तू खूप दिवसांपासून आतुरतेने आणि तळमळीने वाट पाहत आहेस. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. स्वामी समर्थ महाराज यांचे काहीतरी असे ज्ञान तुला मिळणार आहे जे तुझ्या जीवनात खूप काही समाधान, समृद्धी, ऐश्वर आणि सकारात्मक ऊर्जा देऊन जाईल. बाळा, तुझा विश्वास असेल तर आजच्या पुण्य दिवशी मी तुला जो काही आशीर्वाद प्रदान करण्यासाठी आलो आहे तो दिवस तू स्वीकार कर. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि तू माझं बाळ आहेस. माझ्यासाठी तुझे नशीब आणि तुझे आयुष्य खूप मौल्यवान आहे. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी माझ्यासाठी कठोर ठरतात, कारण तुझे वागणे आणि तुझ्या वागण्याला लोकांकडून मिळणारा प्रतिसाद यासाठी मला घ्यावे लागणारे कष्ट तुला दिसणार नाहीत. पण बाळा, मी तुझ्यासाठी जे काम करत आहे जे तुझे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल आणि तुझ्यासाठी ते लोक जे काही तुझ्यावर अहंकाराने वागतात, तुझ्या चांगल्या गोष्टीवर नाहीत, त्यांना पाहवत ते लोक मी आज दूर करत आहे. तुमच्याजवळ हजारो शंका आहेत, त्या हजारो शंकांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमधून देत आहे. तुझे अंतःकरण शुद्ध आहे, पण ते सध्या दुःखाने भरलेले आहे. माझ्या मुला, ते मला जाणवत आहे. तू स्वतःला शहाणं समजतोस. तुझ्याबद्दल असाच विचार कर की तू खरंच शहाणा आहेस. म्हणूनच कितीही लोकांनी त्रास दिला आणि कितीही तुझ्याबद्दल वाईट वागण्याचा प्रयत्न केला तरी तू कधीही कोणाचे मन दुखावले नाहीस. कोणी तुमच्याबद्दल मनातल्या मनात भावना ठेवून वाईट विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत असेल तरीही तू सहनशीलतेने शांत राहिलास. मी पाहिलेली वाईट दिवसांची शक्ती आता संपलेली आहे. सहन केलेल्या वेदनांची कल्पना करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुमच्यावर खोटे आरोप करणे हे त्या लोकांसाठी खूप सोपे आहे.
पण त्यांना हे कळत नाही की त्यांच्या अशा वागण्याने त्यांनी तुम्हाला माघार घेण्यास भाग पाडले आहे आणि तुम्ही माझ्यापासून दूर जात आहात. पण बाळा, घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे. मला तुझे भविष्य उज्ज्वल आणि प्रेरणादायी बनवायचं आहे. मग तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. तुम्हाला सर्वांच्या मोकळ्या मनाने बोलायला आवडते, पण लोकांची कारस्थाने तुम्हाला बदलवून टाकतात. तुम्ही एका गोष्टीचा विचार केला आहे की तुम्ही ज्याच्यासाठी स्वतःच्या अस्तित्वाचा आनंद लपवत आहात, तुम्ही त्याच्यासाठी तेवढे महत्त्वाचे आहात का? मग त्याच्यासाठी तुम्ही तुमचा आनंद, उत्साह, तुमचा मोकळेपणा का लपवून ठेवता? जर त्यांना तुमची चिंता नाही तर तुम्ही स्वतः तुमची चिंता करा. स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. कारण इथे कोणाला तुझ्या कष्टाचे मोल नाही, कारण प्रत्येकजण त्याच्या स्वार्थानुसार तुमचा वापर करतो. बाळांनो, माझा प्रत्यक्ष शब्द तुम्ही अंतःकरणातून ऐकून घ्या. दिलखुलास जगा. कधीही कोणाचे वाईट करू नका, कोणाचे मन दुखावू नका. कर्म करत नित्य नामस्मरण करत राहा, पण सर्व काही आनंदाने करा, कारण तुमच्यासाठी सर्वात जास्त काळजी घेणारा देव तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला स्वतःलाच स्वतःची जास्त काळजी घेणे गरजेचे आहे. कारण इथे कोणीच तुमच्या वाईट वेळेला आणि तुमच्या दुःखाच्या वेळी तुमचे दुःख कमी करण्यासाठी येणार नाही. सर्वजण उत्साह दाखवतात, तुम्हाला नियोजनही करून देतील, पण ते निभावून कोणीही घेणार नाही. आपल्या दोघांशिवाय या जगात कोणाचेही अस्तित्व नाही हे समजून घेईल. मी तुझे सर्व संघर्ष पाहिले आहेत, तुझे दुःख यातना पाहिले आहेत. तू माझ्याकडे जी रोज प्रार्थना करतोस ती मी पूर्णपणे ऐकत आहे. तू फक्त माझ्याकडून कोणाचेही मन दुखावणार नाही याची काळजी घे आणि तुझा अहंकारी चिडचिडा स्वभाव बदलण्याची गरज आहे, कारण मी येथे आशीर्वादाने भरलेले ताट तुझ्यासमोर ठेवले आहे. मी तुझ्यासमोर तुला बोलावण्यासाठी उभा आहे. जेव्हा तुझे मन आतून बाहेरून पवित्र होईल तेव्हा तुला ते सर्व काही दिसेल. त्यासाठी तू माझ्या विचारांचा स्वीकार कर. स्वीकार करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्यासाठी काय हवे आहे ते सांगायला विसरू नका. देव तुम्हाला म्हणत आहेत की माझ्या बाळा, तुम्ही जर का मी दिलेल्या उपदेशांचे पालन केले, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिलात तर तुम्हाला कोणताही अडथळा किंवा कुठल्याही मार्गात संकटे आणू शकत नाही. कारण तुमच्यासाठी काय करायचे आणि तुमच्या भविष्यात काय वाढवून ठेवायचे हे माझ्या हातात आहे. लोकांच्या बोलण्यावर, लोकांच्या कटकारस्थानावर कधीही विश्वास ठेवू नका.
एकदा विचार करा, का देव तुमच्यासाठी कधीही डोळे झाकून बसलेला नाही. प्रत्येक गोष्ट त्याच्या कॅमेऱ्यामध्ये टिपली जाते. कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. तुमच्यावर कोणी कितीही वाईट दृष्टी टाकली तरीही घाबरू नका. तुमच्यासाठी वाईट दृष्टीचा, वाईट कर्माचा तुमच्यावर तिळभरही फरक पडणार नाही. मी येथे फक्त तुमच्या आईसारखा सांभाळ करण्यासाठी, पित्यासारखे छत्र देण्यासाठी, भावासारखी पाठराखण करण्यासाठी तुमच्यासोबत आलो आहे. फक्त माझ्यावर निस्वार्थ प्रेम करा. मी तुमच्यावर निस्वार्थ प्रेम आणि आशीर्वादाचे, सुखसमृद्धीचे क्षण आणि तुमच्या भविष्याचे योग्य प्लॅनिंग नक्कीच करत आहे. तुमची कोणी कितीही फसवणूक केली, कितीही मोठा लॉस झाला तरीही मागे फिरू नका. प्रयत्न चालू ठेवा. एक ना एक दिवस तुम्हाला माझे अस्तित्व नक्की जाणवेल आणि ज्यांनी तुम्हाला धोका दिला, फसवले, त्यांना मी त्यांचे अस्तित्व नक्कीच दाखवून देईन. मग आपल्यासोबत स्वामी आहेत हे विसरू नका. जग तुमच्यासोबत कोण काय करत आहे त्याकडे पाहू नका. ज्यांनी तुम्हाला दुखवले, फसवले त्यांना तुम्ही बदलण्यासाठी थोडीही संधी देऊ नका, कारण ते बदलणारच नाहीत. तुम्ही त्यांच्यासाठी तुमचा वेळ काढून त्यांच्याकडे जर तुम्ही गेलात तर नक्कीच तुमचा ते खूप वेळ खातील आणि तुमच्या आयुष्यातील तुमचे मोलाचे क्षण निघून जातील. माझ्या मुला, तुला आता मार्ग बदलण्याची गरज आहे. जो काही तू प्रयत्न करू शकत आहेस तो कर. कोणी कसं वागायचं हे आपल्या हातात नाही, आपण कसं वागायचं हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. म्हणून जास्त दुसऱ्यांना सुधारण्याच्या प्रयत्नात आणि भानगडीत पडून तू तुझे आयुष्य, तुझ्या परिवाराला तुझी असणारी गरज बंद करू नकोस. फक्त नामस्मरणात राहा. गरजूंना मदत कर, गरिबांची सेवा कर, बाकी सर्व माझ्यावर सोडून दे. बाकीच्यांवर नियंत्रण ठेवणे, त्यांना आनंदी करणे हे तुझ्या हातात नाही, कारण ते कधीही तुझ्या मुठीत बसणार नाही हे ओळखून घे. तुझे अस्तित्व तुला घडवायचे आहे. बाकीच्यांसाठी परमेश्वर जागा आहे हे विसरू नकोस. बाकी सर्व देवावर सोड आणि तुझा हाच मार्ग कायम ठेव. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.